कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बागल साहेब, व्यासपीठावर विराजित सन्माननीय मान्यवर मंडळी, नवभारत विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय सुरेशरावजी मोठे सर, या शाळेचे सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी बालमित्रांनो आणि पालकवर्गांना सर्वांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने संपूर्ण भारत देशामध्ये साजरा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत देश 77 वर्षापूर्वी स्वतंत्र झाला, परंतु आपल्या भारत देशाला गुलामगिरीची परंपरा ही बऱ्याच वर्षापासूनची आहे. आपल्या भारत देशावर निजामांनी राज्य केलं, मुघलांनी राज्य केलं, कुतुबशहा, आदिलशाह या लोकांनी राज्य केलं. परंतु कुठपर्यंत ही गुलामगिरी आपण पत्करायची, कुठपर्यंत हा अन्याय आपण सहन करायचा? परंतु ही शूरवीरांची भूमी आहे, ही महापुरुषांची भूमी आहे. या जन्मभूमीमध्ये महाराणा प्रतापासारखे शूरवीर जन्माला आले, पृथ्वीराज चव्हाणांसारखे शूरवीर जन्माला आले. यांची प्रेरणा घेऊन छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हे पहिलं आपलं स्वराज्य निर्माण केलं. खरा पहिला स्वातंत्र्य दिन आपला हा छत्रपती शिवरायांनी आपल्याला मिळवून दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यावेळेस मुठभर मावळे सोबत घेतले आणि स्वराज्य निर्माण केलं. परंतु त्या काळामध्ये इंग्रज सुद्धा व्यापाराच्या दृष्टिकोनातून आपल्या भारत देशामध्ये आले होते. त्यावेळेस छत्रपती शिवरायांची त्यांनी व्यापारासाठी परवानगी मागितली आणि परवानगी छत्रपतींनी दिल्यावर त्यांना सांगितलेलं आहे, फक्त तुम्ही या देशात येऊन फक्त व्यापार करायचा आहे, बाकीच्या गोष्टी आम्हाला चालणार नाही. त्यांनी चलनाची सुद्धा परवानगी मागितली होती, परंतु छत्रपतींनी परवानगी दिली नव्हती. परंतु त्यावेळेस छत्रपतींनी भविष्यवाणी केली होती, हे इंग्रज व्यापाराच्या दृष्टिकोनातून आपल्या भारतात आलेले आहे, हळूहळू ते काय करणार आहे, पाय पसरणार आहे, एक दिवस आपल्या या देशावर राज्य करणार आहे. हे भाकीत छत्रपतींनी त्या काळात केलं होतं आणि भविष्यात ते सत्य ठरलं. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केलं. विद्यार्थी मित्रांनो, ही शूरवीरांची भूमी मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. अन्याय कुठपर्यंत सहन करायचा, कुठपर्यंत नाही. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन, प्रेरणा घेऊन या भारत भूमीमध्ये चंद्रशेखर आझादांसारखे, भगतसिंग, सुखदेव राजगुरांसारखे, लाला लजपतरायांसारखे, महात्मा गांधीजीसारखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे हे शूरवीर क्रांतीवीर एकत्र येऊन या महापुरुषांनी, या शूरवीरांनी आपल्या या भारत देशाला आझाद केले, स्वातंत्र्य दिले. या स्वातंत्र्य देण्यामध्ये खूप मोलाचं आणि खूप मोठं कार्य त्या शूरवीरांनी आपल्याला करून दिलेलं आहे. परंतु हा देश स्वातंत्र्य करत असताना जहाल आणि मवाळ असे दोन गट होते, त्यांच्यात सुद्धा आपापसात मतभेद होते, परंतु ध्येय एकच होतं की या देशाला आपल्याला पुन्हा स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला 77 वर्षापूर्वी मिळालं होतं. त्या अगोदरही आपल्याला 20 वर्ष अगोदर मिळालं असतं, आपण 100 वर्ष स्वातंत्र्याचे आपण हे केलं असतं, परंतु आपल्यात हेवे दावे होते. हेवे दावेमुळे परक्यांनी याचा लाभ घेतला. हिंदू मुस्लिमांच्या दंगली त्यावेळेस घडून आणल्या, त्यामुळे परक्यांनी या ठिकाणी राज्य आपल्यावर केलं. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 77 वर्षात आपला देश आणि आपण कुठपर्यंत गेलो हा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. शिक्षण असेल, आरोग्य असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, बऱ्याच क्षेत्रामध्ये भारताने प्रगती केलेली आहे. खेळात असेल, अवकाशात असेल, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी भारताने प्रगती केलेली आहे. विकसनशील हा देश आज विकसित राष्ट्राकडे कूच करत आहे, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा स्वातंत्र्य मिळवण्याची आवश्यकता नाही, परंतु आहे ते स्वातंत्र्य आपल्याला टिकवण्याची आज आवश्यकता आहे. आपल्याला लढायला कुठे सीमेवर जायची गरज नाही, कुठे बंदूक घेऊन कोणाला गोळीबार करण्याची गरज नाही. जाता जाता दोन शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आज ज्याप्रमाणे आपलं घर आपण स्वच्छ ठेवतो, त्याचप्रमाणे आपण विद्यार्थ्यांनी आपली शाळा स्वच्छ ठेवली पाहिजे, आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, आपलं गाव स्वच्छ ठेवलं पाहिजे. यातूनच आपली ही खरी सेवा आहे. स्वातंत्र्यासाठी दुसरं आपल्याला काही करायची गरज नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन गाव स्वच्छ केलं पाहिजे, गावाला पुढे आणलं पाहिजे, यासाठी सर्वांची या ठिकाणी गरज आहे आणि सर्वांनी पुढे आलं पाहिजे. हीच या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.